नववर्ष सुरक्षिततेत साजरे व्हावे यासाठी वाहतूक विभाग सज्ज. 31 डिसेंबरला नागरिकांचा जीव सुरक्षित ठेवण्यावर वाहतूक पोलिसांचा भर. अपघात टाळण्यासाठी पुसद वाहतूक पोलिसांची विशेष दक्षता. नियम नव्हे, जीवन महत्त्वाचे. नववर्षासाठी पोलिसांचं संरक्षण कवच. नववर्ष आनंदात, अपघातमुक्त पुसदसाठी वाहतूक विभागाची तयारी. दारू व वेगामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी पोलिसांची सतर्कता. लोकांचा उत्सव, पोलिसांची जबाबदारी. सुरक्षित नववर्षांचा संदेश. 31 डिसेंबरला शहरात सुरक्षिततेचे कवच, वाहतूक पोलिसांचे नियोजन. अपघात टाळा, आनंद जपा, वाहतूक विभागाचे नागरिकांना आवाहन. नागरिक सुरक्षित तरच नववर्ष आनंदी, पोलिसांचा सकारात्मक दृष्टिकोन. पुसदमध्ये सुरक्षित नववर्षासाठी वाहतूक पोलिसांचे विशेष प्रयत्न. नववर्ष सुरक्षिततेत साजरे व्हावे यासाठी वाहतूक विभाग सज्ज. नागरिकांच्या जीविताची विशेष काळजी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शहरात उत्साहाचं वातावरण असताना लोकांचा जीव धोक्यात जाऊ नये, कोणत्याही अपघातातून दुखापत होऊ नये आणि नववर्ष सुरक्षिततेत साजरे व्हावे या उद्देशाने वाहतूक विभाग पुसद यांच्याकडून दिनांक 31 डिसेंबर व 1 जानेवारी रोजी विशेष वाहतूक नियोजन व प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली आहे. नववर्षाच्या जल्लोषात दारू पिऊन वाहन चालवणे, अतिवेग, असावध वाहन चालना, वाहन चालवताना मोबाईलचा वापर, ट्रिपल सीट यांसारख्या कारणांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढतीये. हे संभाव्य जोखीम टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत दक्षता ठेवली जाणार आहे, जेणेकरून कोणाच्याही आनंदावर अपघाताचे सावट येऊ नये. चारचाकी वाहन चालकांनी सीटबेल्टचा वापर करावा, दुचाकी स्वारांनी हेल्मेटचा अवश्य वापर करावा. तसेच सार्वजनिक रस्त्यांवर वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने वाहने उभी करू नयेत असं आवाहन करण्यात आले. गर्दीच्या ठिकाणी चौक व मुख्य रस्त्यांवर तात्पुरते वाहतूक बदल होऊ शकतात. नागरिकांनी पोलिसांच्या सूचनांच्या सहकार्याने पालन करावे आणि पोलिसांना सहकार्य करावे असेही कळवण्यात आले आहे. आपत्कालीन सेवा, रुग्णवाहिका व अग्निशमन वाहनांना मोकळा मार्ग देण्याच्या सूचना देण्यात आल्या असून अफवांवर विश्वास न ठेवता कोणतीही संशयास्पद बाब आढळल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा वाहतूक पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. आनंद साजरा करा, परंतु जीव सुरक्षित ठेवा. एका क्षणाची सावधगिरी आयुष्यभराची सुरक्षितता. नियम नव्हे, जीवन महत्वाचे. नवीन वर्ष अपघातमुक्त आणि सुरक्षित जावे यासाठी नागरिकांनी वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा वाहतूक नियंत्रण उपशाखा पुसद येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चौधरी यांनी केले. Sattashahi न्यूज चॅनलसाठी राहुल सुरोशे, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.